अशी सांगतो तुम्हाला, म्हणजे इतकी वाईट आहे ते. काही लोकांचे पैसे गुंतले म्हणून काही लोक वसुली करायला गेले. वसुली करायला म्हणजे मागायला गेले, तुमच्याकडे आम्ही पैसे गुंतवले, पैसे आमचे द्या म्हणून एका कार्यकर्त्यावर रॉबरीचा गुन्हा दाखल केला, किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला. म्हणजे भयान बघा ना, ज्यांनी पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले असे फक्त 19 लोकचे. 19 लोकांना वाचवण्यासाठी काही लोकांवर ज्यांनी पैसे गुंतवले ते लोक पैसे मागायला गेले म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. इतका वाईट प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. आता तात्या, आपण एकदा सुरू हातात घेतलेला आहे ना विषय, जर आता आपण हा विषय शेवटाला नेला तरच याला कुठेतरी आळा बसणार आहे. जर आपल्यासारखे माणसं इथून उठून गेले ना, एवढं स्ट्रॉंग परत कुणी उभा राहणार नाही. यांनी माझ्याकडे कॉम्प्रोमाइजला तुम्हाला मी सांगितलं नाही, इतक्या लोकांचे फोन आले, मला तो ऑफर दिली, 5 कोटी रुपये निलेश लंकेला देतो आणि महिन्याला काहीतरी पाकिट देतो आणि त्याला म्हणून आंदोलन नको करू. बघा, मग याचा अर्थ 5 कोटी रुपयाची ऑफर, हे कुठून आले पैसे? हे कशाचे पैसे? हे इतक्या वाईट मार्गाने पैसे कमवले. म्हणजे मनमानी चालू आहे तात्या, यांचं मनमानी चालू आहे. रात्रीचं उदाहरण सांगतो, श्रीगोंदा तालुक्यात आपला मुस्लिम समाजाचा एक नगरसेवक आहे, आपला माजी नगरसेवक आहे, त्याचा गाईचा गोठा आहे, त्याच्या दुभत्या गाय आहेत. काही लोकांच्या म्हणण्यावर तिथं रेड केली आणि गोठा सील केला हो. त्या डेअरीवाला आला, म्हणला या दुधाच्या पावत्या आहे, आमच्याकडे दूध घालतो. म्हणजे मुस्लिम समाजाच्या लोकांनी दुधाचा धंदाच नाही करायचा का? मी फोन केल्यानंतर सुद्धा तो लवकर चावी द्यायना. मग मी त्याला जेव्हा रात्री 12 वाजता म्हणलो, आता मीच येतो चावी न्यायला, मग चावी दिली. तरी पण त्यांनी पाच असा आगाऊपणा केला. त्याच्यातल्या काही ते करड बिरड असतात ना, कालवडी बिलवडी रात्री भरून नेल्या. म्हणजे असा प्रकार वेगवेगळा मनमानी चालू आहे, मनमानी. पण नगर श्रीगोंदा तालुक्यात दुसरी एक घटना सांगतो. माझ्याकडे काल परवा एक जण आला, एक व्यापारी. श्रीगोंदा तालुक्यात त्याची एक चांगली बिल्डिंग आहे. त्यांनी काही काही लोकांशी यांची पार्टनर, त्या बिल्डिंग समोर एक कुटुंब बसवलं तिथं. आणि त्या कुटुंबाने काय सांगितलं, त्या एका महिलेने काय सांगितलं, माझ्याकडून यांनी 20,000 रुपये घेतले, यांनी 20,000 रुपये माझ्याकडून व्याजाने घेतले. ज्याच्या बिल्डिंग आहे, ज्याच्या प्रत्येक गाळ्याला 15,000 रुपये भाडं आहे आणि त्याच्याबद्दल तक्रार करणारी एक विशिष्ट महिला त्या समोर गेली आणि माझ्याकडून 20,000 रुपये घेतले. आणि पोलिसांनी त्या व्यापाऱ्याला फोन केला, एक काम करा, तिचे पैसे काय असेल ते अजून पैसे वाढून थोडे देऊन टाका, मी मिटून घेतो. म्हणजे पोलिसांनी पार्टनरशिप केलेली बरं का यात काही लोकांशी, पोलिसांची सुद्धा पार्टनरशिप आहे. असे लय अनेक वेगवेगळे धंदे आहे त्यांचे. म्हणजे राज रोजपणे खाटकी वर्दी दरोडा घालतात. म्हणजे आता त्या मगाशी विशालने सांगितलं की दिवसा ढवळ्या शटर उघडून आत ताबा घेतला. अशा अनेक लोकांचे डायरेक्ट ताबे घेतात.
यांचं सगळं मनमानी चालू आहे. त्यामुळे यांच्या निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपण उठणं योग्य नाही. आता तुमची मी पोस्ट पाहिली. आता आपण उद्या यांच्या खंडणीचा पाढा उद्या दुपारी वाचू आपण. खंडणीचा पाढा आपण दुपारी वाचू. तुमच्याकडे सगळे आकडेवारी तुम्ही पण घेतलेत. आम्ही एक महिना झाले हे सगळे आकडेवारी घेतोय. म्हणजे यांची जर वसुली जर तुम्हाला पाहिली ना, वसुली जर यांची पाहिली सगळ्यांनी तर शॉकेबल होता. तुमच्या डोक्यालाच मुंग्या येत्या. इतक्या मोठी पठाणी वसुली चालू आहे जिल्ह्यामध्ये मनमानी. यांचं काय झालेलं आहे, हा तालुका हा विभाग माझ्याकडे. मग एका पोलिसांनी काय म्हणायचं, वाळूचं कलेक्शन आहे ना, तो 5 लाख रुपये देतो ना, मी 10 लाख रुपये देतो, मग माझ्याकडे वाळूचं कलेक्शन द्या. हे अशी स्पर्धा चालू आहे यांची. आणि त्या स्पर्धे काही लोकांचे तर जिल्ह्यात धंदे चालू आहे ना, धंदे फक्त यांच्या पोट भरण्यासाठी धंदे चालू आहे, यांचे पोट. अहो, तो कर्डिले नावाचा कॉन्स्टेबल कुठल्या तालुक्यात कोण PI बसवायचं ते ठरवितो. कुठल्या तालुक्यात कोण PI बसवायचं ते ठरवितो. LCP ला PI कोण बसवायचा ते ठरवितो. अशा प्रकार जर आपल्या जिल्ह्यात जर चालू आहे, हा जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. मुळे या तालुक्यामध्ये आता आपल्या या जिल्ह्यामध्ये आपल्याला याच्यातून आउटपुट झाल्याशिवाय, म्हणजे त्या ज्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाही.